आपण जेव्हा आकाशात बघतो तेव्हा सर्वीकडे तारे, ॲस्ट्रॉइड, ग्रह दिसतात. पण वैज्ञानिकांना आकाशात एक सर्वात मोठी रिकामी जागा भेटली. आजूबाजूला तारकांच्या समूहाने भरलेलं ब्रह्मांड आणि मध्ये खूप मोठी रिकामी जागा. हा युनिव्हर्समधला एखादा ग्लिच असल्यासारखा वाटतो, कारण हा वॉइड इतका मोठा आहे की यात आपल्या 50 कोटीपेक्षा जास्त सूर्यमाला बसतील. याला म्हणतात Giant Canes Void. वैज्ञानिक म्हणतात, हा वॉइड आपल्या कॉस्मिक स्ट्रक्चर थेरीलाच आव्हान देतो. कदाचित इथे डार्क एनर्जी वेगळी वागतीये किंवा या पलीकडे काही पॅरलेल युनिव्हर्स दडलेला आहे का, ह्यावर वैज्ञानिकांचा अजूनही संशोधन चालू आहे. हे वॉइड पृथ्वीपासून तब्बल 1.5 अब्ज प्रकाशवर्षे दूर आहे. याचा व्यास साधारण 1 अब्ज प्रकाशवर्षे आहे. इथे तारे नाहीत, गॅलेक्सीज नाहीत, फक्त अंधार आणि रिकामेपणा.